असं वाटतं 2 दिवसापूर्वी जेव्हा हा हिंसाचार झाला त्या दिवशी राजसाहेबांची एक क्लिप व्हायरल झाली होती. त्याच्यात त्यांनी असं तेव्हा पण म्हटलं होतं आणि हे प्रत्येक भाषणात म्हणतात की महाराष्ट्राचे पोलीस हे अतिशय सक्षम आहेत. राजकीय कुठचाही प्रेशर न आणता त्यांच्या हातात 48 तास जर तुम्ही दिलेत तर महाराष्ट्रातलं सगळं मारामाऱ्या बंद होऊ शकतात.
उद्धव ठाकरेंना पुन्हा एकदा राज्यभर फिरावं लागतंय पक्ष वाचवण्यासाठी. काय सांगाल, कशा प्रकारचं?
नाही, तुम्ही असं पक्ष वाचवण्यासाठी असं म्हणू नका. प्रत्येक राजकीय पक्षांना फिरायलाच लागतं. ते काही फक्त उद्धव ठाकरे फिरत नाही. जे सत्तेत असतात त्यांनाही फिरायला लागतं, जे सत्तेत नसतात त्यांनाही फिरायला लागतं. तुम्हाला लोकांशी संपर्क हा ठेवायलाच लागतो. ते काही पक्ष वाचवायचा प्रश्न नाहीये. प्रत्येकाला पक्ष आपला वाढवण्यासाठी फिरायला लागतं.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.